मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, शिक्षकांसाठी एक मोठी बातमी, TET संदर्भात मोठा दिलासा. नेमका विषय काय, होणार काय, जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे तेवीस नोव्हेंबर रोजी राज्यात शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET आयोजित करण्यात आली आहे. सेवेत कार्यरत असणारे सुमारे दीड ते दोन लाख शिक्षक ही परीक्षा देणार आहेत. त्यामुळे परीक्षार्थी शिक्षक या परीक्षेसाठी कामकाज करणारे अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी बावीस आणि तेवीस नोव्हेंबर नगर परिषद नगरपालिका निवडणुकीचे प्रशिक्षण न घेता अन्य दिवशी आयोजित करण्याबाबत राज्य परीक्षा परिषदेने पत्र दिले आहे. जिल्हाधिकारी स्तरावरील परीक्षा संनियंत्रण समितीचे अध्यक्ष असतात. या अनुषंगाने राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी शिक्षक अधिकारी कर्मचारी यांच्या निवडणूक प्रशिक्षणासंदर्भात राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले आहे. TET परीक्षेसाठी राज्यभरातील चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे अडुसष्ट उमेदवार असलेले आहेत. या त्यापैकी सुमारे दीड ते दोन लाख उमेदवार सध्या शिक्षक म्हणून सेवेत कार्यरत आहेत. तसेच परीक्षेच्या आयोजनामध्ये शिक्षण विभागाचे किमान पंचवीस हजार अधिकारी कर्मचारी बावीस आणि तेवीस नोव्हेंबर या दोन्ही दिवशी कार्यरत राहणार आहेत. राज्यभरात नगर परिषद नगरपंचायत निवडणूक दोन डिसेंबर रोजी जाहीर करण्यात आली आहे. मात्र तेवीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या परीक्षेसाठी दोन लाख शिक्षक परीक्षार्थ्यांसह शिक्षण विभागातील अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग असल्याने त्यांच्यासाठीचे निवडणूक प्रशिक्षण जिल्ह्यात कुठेही घेणे योग्य होणार नाही. निवडणूक प्रशिक्षण तेवीस नोव्हेंबर रोजीच घेणे अनिवार्य असल्यास TET परीक्षेतील परीक्षार्थी आणि परीक्षेसंबंधित काम करणारे अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबरला निवडणुकीचे अतिरिक्त प्रशिक्षण घेता येऊ शकेल असे पत्रात नमूद करण्यात आलेले आहे. मागील वर्षीही सार्वत्रिक निवडणुका विधानसभा निवडणुकीच्या प्रक्रियेदरम्यानच दहा नोव्हेंबर रोजी TET परीक्षा घेण्यात आली होती. त्यावेळी TET परीक्षेच्या अनुषंगाने दहा नोव्हेंबर रोजीचे निवडणूक प्रशिक्षण TET परीक्षेसंबंधित कामकाज करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी पुढील दिवसांमध्ये स्वतंत्रपणे घेण्यात आले होते. ही बाब लक्षात घेऊन तसेच TET परीक्षा संवेदनशील असल्याने नगर परिषद पंचायत समितीसाठी निवडणूक प्रशिक्षण बावीस आणि तेवीस नोव्हेंबर ऐवजी इतर दिवशी आयोजित करण्याबाबत स्पष्ट करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाने कार्यरत शिक्षकांना पदोन्नतीसाठी TET पात्र होणे अनिवार्य असल्याचा निर्णय दिला आहे. त्यानंतर देशभरातील शिक्षकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य परीक्षा परिषदेतर्फे होत असलेल्या TET साठी नोंदणी केलेल्या उमेदवारांची संख्या लक्षणीय वाढली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.